हवामान विभागाने वर्तवलेल्या भाकितानुसार अचलपूर तालुक्यात आज सकाळपासून आकाशाचं वादळाचं वातावरण होतं. सकाळपासून अचानक झालेल्या पावसामुळे सर्वत्र धुके पसरले होते. सकाळी 11 वाजतापासून तर 1 वाजेपर्यंत अचलपूर तालुक्यात पाऊस सुरूच होता.
अचलपूर तालुक्यात 28 डिसेंबरला अवकाळी पावसाने हजेरी लावली. गुलाबी थंडीच्या काळामध्ये लोकांना छत्री घेऊन घराबाहेर निघावे लागले. तालुक्यात आलेल्या अवकाळी पावसामुळे तूर प्रभावित होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तब्बल 2 तास पाऊसधारा कोसळत होत्या. या पावसाने थंडीही वाढणार आहे.
27-28 डिसेंबरला पाऊस येणार असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. अकाली पावसाने तूर हरभरा प्रभावित झाल्यास शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडणार आहे.